Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
आदर्श अभियांत्रिकीचे विद्यार्थी रमले ग्रंथ प्रदर्शनात. आदर्श इन्स्टिट्यूटमध्ये ग्रंथ प्रदर्शन व विक्री महोत्सवास भरघोस प्रतिसाद. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre, Vita आणि बेस्ट बुक सप्लायर्स, कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त ग्रंथ प्रदर्शन व विक्री महोत्सव आयोजित करण्यात आला होता. संस्थेचे कार्यकारी संचालक श्री पी टी पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील, संस्थेचे आर्थिक व्यवस्थापन व संस्था विकास संचालक श्री रविराज सूर्यवंशी, प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, प्रबंधक श्री अजित सिंह चव्हाण, ग्रंथपाल श्री राजेंद्र मालगावे तसेच सर्व विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न झाले. मोबाईल, टॅब, इंटरनेट या युगात प्रत्यक्ष ग्रंथ प्रदर्शनात सहभागी होऊन ग्रंथ पाहणी व खरेदी यासाठी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा सहभाग उल्लेखनीय होता. अभियांत्रिकी, स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकास, इतिहास, मराठी व इंग्रजी कथा, कादंबरी या विविध विषयावरील अकराशे पुस्तके या प्रदर्शनात उपलब्ध करून देण्यात आली होती. विद्यार्थी, प्राध्यापक यांना ग्रंथ खरेदीचा लाभ मिळाला. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, विश्वास पाटील, अच्युत गोडबोले या लेखकांच्या पुस्तकांना विद्यार्थी व प्राध्यापकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या संकल्पनेतून हे ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. प्रदर्शन पार पाडण्यासाठी सहाय्यक ग्रंथपाल अमित पानसकर, एकनाथ पवार व अश्विनी धोत्रे यांचे मोठे सहकार्य लाभले. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.